नमस्कार, मी शेतकरी पुत्र अशोक वायभट Mahan Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तर आज आपण आहेत लिंबागणेश सर्कलमध्ये, तालुका जिल्हा बीड, पिंपरणे या गावी आहेत. आपल्यासोबत आहेत अ, तलाठी साहेब. अ, लिंबागणेश अ, चं पूर्ण सर्कल साहेबांकडे आहे. तर साहेब सकाळी नऊ वाजल्यापासून, सध्या टेम्परेचर आहे तेहतीस, सकाळी नऊ वाजल्यापासून कंटिन्यू शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ई पीक पाहणी करण्याचे युद्ध पातळीवर काम चालू आहे. आमची चार पाच जणांची टीम साहेबांना सहकार्य करीत आहे. प्रत्येक गटामध्ये जाऊन साहेब हे ई पीक पाहणी स्वतः करीत आहेत. तर अ, साहेबांचं नाव आहे पोद्दार साहेब आहेत. साहेब, आपला परिचय करून द्या.
अ, माझे नाव गणपत पोद्दार तलाठी, सध्या लिंबा गणेश. अ, आता सध्या ॲग्रीटेक सगळ्यात महत्त्वाचा विषय ॲग्रीटेकचा आहे. ॲग्रीटेक एक असं आहे की प्रत्येक शेतकऱ्याचे त्याची I D बनवली जाणार आणि त्या आय डीवरून याच्यानंतरचे कामं पूर्ण होतील. दुसरी गोष्ट, ई पीक पाणी आपल्या तालुक्याचं आणि आपल्या गावाचं एकदम झिरो होतं, तर आज सकाळपासून जे काम कार्य केले आणि आप लोकांनी सर्वांनी मदत केली, त्यामुळे आपलं आज तकरीबन तकरीबन तीस टक्क्याच्या वर आ- काम झालेलं आहे. आणि ह्याच्यानंतर आपलं सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ॲग्रीटेक आणि ई पीक पाणी आणि ई के वाय सी हे करणं बहुत गरजेचं आहे. ई के वाय सी केली त्यांचे अनुदान आपल्याला येणार आहे. त्याकरता सर्व शेतकऱ्यांनी ई के वाय सीमध्ये जाऊन आपलं ॲग्रीटेक आणि ई के वाय सी करणं गरजेचं आहे.
तर साहेबांचा सर्वात मोलाचा आणि तोलाचा सल्ला आहे सर्व शेतकऱ्यांसाठी की प्रत्येक शेतकऱ्याने इथून पुढं ई पीक पाहणी जर केली तरच त्याचा पीक विमा असेल किंवा अनुदान असेल, ह्या सर्व गोष्टी त्या शेतकऱ्याला मिळणार आहेत. जर ई पीक पाहणी नाही केली तर शेतकरी हा योजनेपासून वंचित राहणार आहे. आणि दुसरा स- साहेबांचा महत्त्वाचा संदेश प्रत्येक शेतकऱ्यांना आहे की फार्मर I D, agritech मार्फत जे फार्मर I D, ज्याला आपण किसान कार्ड म्हणतो, हे प्रत्येक शेतकऱ्यांना काढणं आवश्यक आहे. आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जा, आपले सरकार सेवा केंद्र असतील तिथं जा, त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक शेतकऱ्यांना आपला फार्मर I D काढायचा आहे. फार्मर I D काढला तर याच्यामधून तुम्हाला फायदा काय होणार आहे, एक फार्मर I D दिला जाईल, एक ओळखपत्र दिलं जातं. त्या ओळखपत्राच्या आधारे सगळ्या गोष्टी तुम्हाला शासनाच्या मार्फत दिल्या जाणार आहेत. जसं की तुम्ही पीक विम्यासाठी बी तुम्हाला इथून सगळे कागद घेऊन जायचं आतापर्यंत, पण जर तुम्ही किसान कार्ड जर काढलं तर पीक विम्यासाठी पण ही कागद वगैरे लागणार नाही. तुमच्याकडे जी अ, कार्ड भेटेल, ओळखपत्र भेटेल, त्याच्यावर जो नंबर असेल त्या नंबरच्या आधारावर स सर्व गोष्टी आणि सर्व योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्या जातील. अशी शासनाच्या माध्यमातून ही योजना राबविण्याचं काम चालू आहे. तर स्वतः साहेब आपल्या गावामध्ये आलेले आहेत. साहेबाच्या माध्यमातून उत्कृष्ट काम झालेलं आहे आजपर्यंत आणि इथून पुढं बी चांगलं काम त्यांच्या हातून व्हावं व प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक योजनेचा लाभ शासना अ, शासनाच्या माध्यमातून तलाठी साहेब आपल्यापर्यंत आजपर्यंत घेऊन आलेले आहेत. तर असंच आपला अ, सिंहाचा वाटा कंटिन्यू शेतकऱ्यांसाठी राहावा हीच आपल्याकडून इच्छा अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोला.
Thank you, thank you.
तर येतच एवढंच बोलून थांबतो. जय जवान जय किसान. धन्यवाद.